मार्केटयार्ड येथील सर्वे नंबर 618 114 गुरुकृपा सोसायटी आईमाता परिसरात राहणारे सोमनाथ पानसरे यांच्या शेजारील नितीन वाल्हेकर यांच्या अतिरिक्त अनधिकृत बांधकामामुळे सोमनाथ पानसरे यांच्या घराला धोका निर्माण झाला आहे. सदरील बांधकामाच्या संदर्भात पानसरे कुटुंबियांनी वारंवार वाल्हेकर कुटुंबियांना विनंती केली. अनधिकृत बांधकाम थांबवण्यासाठी नोटिसा लावल्या, परंतु नितीन वाल्हेकर यांनी सर्व गोष्टी धुडकावून लावून सोमनाथ पानसरे यांच्या घरावर हल्ला केला, तसेच शिवीगाळ करून मानसिकरित्या त्रास देण्याचा प्रयत्न केला. एवढ्यावरच न थांबत सोमनाथ पानसरे यांच्या मातोश्री यांना नितीन वाल्हेकर यांच्या पत्नी व बहिणीने मारहाण केली, असे पानसरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तसेच राजकीय व महिला संघटनांना पुढे करून दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. सदरील प्रकरणात सोमनाथ पानसरे यांनी मार्केटयार्ड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. तसेच पुणे महानगरपालिकेच्या अनधिकृत बांधकाम विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. परंतु प्रशासनाकडून कोणत्या स्वरूपाचे कठोर पाऊल उचलले जात नसून सोमनाथ पानसरे यांच्या कुटुंबियांच्या वतीने लवकरात लवकर हा विषय मार्गी लावावा अशी विनंती करण्यात येत आहे.
सदर 19 तारखेला माझ्या शेजारी राहणारे नितीन वाल्हेकर, वर्षा वाल्हेकर व त्यांची बहीण यांनी आईला मारहाण केली. सदर काम करत असताना त्यांच्या जागेत काम न करता आमच्या साईडच्या फुटिंगचा मुरुम काढून आमच्या बांधकामास धोका, घरास धोका निर्माण केला. सदर याबाबतीत मार्केट यार्ड पोलीस चौकीत आम्ही तक्रार केली. त्यानंतर दोघांना NC देऊन मॅडमने सोडली. परंतु त्यानंतर आम्ही कॉर्पोरेशनला तक्रार दिली असता मला ब्लॅकमेल करण्यासाठी नितीन वाल्हेकर यांची मिसेस वर्षा वाल्हेकर ही खोटं नाटक करून चिठ्ठी देऊन की बाबा ह्याच्या त्रासाला कंटाळून न मला त्रास देतो असं करून घर सोडून गेली. सदर मार्केट यार्ड पोलीस चौकीने मला बोलून घेतलं असता मी त्यांना लिहून दिलं की ठीक आहे, माझा यांच्या घराला विरोध नाही आहे, परंतु घराच्या नावाखाली यांचं काय 3-4 मजले घर बांधायचं याला माझा विरोध राहणार. कारण सध्या परिस्थितीला त्या ज्या ज्या ठिकाणी घर बांधतो त्या ठिकाणी भरपूर असा धोका निर्माण होईल अशी स्थिती आहे. तिथले दगडं खालच्या साईडला सरकत आहे, दगडं पडत आहे, मुरुम सरकत आहे. भविष्यामध्ये ते घर पडलं तर एक अर्ध नाही तर जवळपास 10 ते 12 फॅमिली घेऊन जाणार आहे. त्यामुळे माझा त्याच्या घराला विरोध आहे. या बाबतीत मी महानगरपालिकेला देखील तक्रार दिली आहे. महानगरपालिकेने 7 तारखेला 7/8/2024 रोजी नोटीस देखील लावली. विरोधात ब्लॅकमेलिंगसाठी काही महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना भेटले, त्यांना त्या ताईंना खोटी माहिती दिली की, परंतु अशी माहिती दिली नाही त्या उज्ज्वलाताई गौडला की आमची त्याच्या आईला 55 वर्षाच्या आईला मारहाण केली. उज्ज्वलाताईंची काही चुकी नाही, कारण त्यांना जे दाखवण्यात आलं ते खोटं दाखवण्यात आलं. त्या ताईंबद्दल माझं म्हणणं काय नाही, ताईंच्या प्रेशरमुळे माझ्या नावावर गुन्हे दाखल झाले, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. परंतु गुन्हे दाखल असताना आणि कोर्टामध्ये त्याच्या विरोधात मी केस पण दाखल केलेली त्याच्या अनधिकृत बांधकामात, तरी देखील त्याचं राजरोसपणे बांधकाम चालू आहे. महानगरपालिकेचे अधिकारी देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. सदर या बाबतीत जर मला न्याय नाही भेटला तर मी महानगरपालिकेच्या दारामध्ये माझ्या बायका पोरांसकट उपोषणाला बसणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे मार्केट पोलीस चौकीचे पोलीस कुठलेही अधिकारी असो या तिथले निरीक्षक सिनियर PI असो, यांनी सदैव भांडणं मिटण्याच्या हेतूने प्रयत्न केला. त्यांनी कधीच असं जाणून नाही दिलं की दोघांमध्ये भांडणं झाली पाहिजे. परवा दिवशी आमची आजी एक्सपायर झाली, आमच्या घरी आमचा दुखवटा आहे. तर काल सकाळी 8:30-9च्या आसपास बाहेरच्या काही महिला घेऊन आले आणि माझ्या घरावर लाठी काठीने हल्ला केला, दगडं मारली. तर या प्रकरणाचा जो काही तपास आहे तो मार्केट पोलीस चौकी करतीच आहे, परंतु तुम्ही जे काही काल माझ्या घरी दुखावट असताना जो काही हल्ला केला आहे त्याला मला न्याय भेटला पाहिजे.